नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, शिक्षकांसाठी आनंदाची बातमी, सरकारकडून कॅशलेस उपचाराची सुविधा जाहीर, नऊ लाख शिक्षक ठरले लाभार्थी या राज्यातील. नेमके परंतु आपल्या महाराष्ट्रात केव्हा सुरू होणार ही कॅशलेस सुविधा, जाणून घ्या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी बातमी आपल्या सर्व मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, उत्तर प्रदेशातील शिक्षकांसाठी एक मोठी दिलासादायक बातमी समोर आली आहे. मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी जाहीर केले आहे की आता सर्व शिक्षक, शिक्षक मित्र, अनुदेशक आणि शाळांतील स्वयंपाकी यांना कॅशलेस उपचाराची सुविधा मिळणार आहे. या निर्णयाचा लाभ राज्यातील सुमारे नऊ लाख कुटुंबांना होणार आहे. शिक्षक दिनाच्या निमित्ताने उत्तर प्रदेश सरकारने शिक्षकांना मोठे गिफ्ट दिले आहे. मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी सांगितले की ही सुविधा प्राथमिक, उच्च प्राथमिक व अनुदानित शाळांमध्ये कार्यरत सर्व कर्मचाऱ्यांना मिळेल. अशी ही मोठी आनंदाची बातमी उत्तर प्रदेशमधील शिक्षकांकरता येत आहे. परंतु आपल्या महाराष्ट्रामध्ये नेमके कधी सुरू होणार हे कॅशलेस सुविधा हा एक प्रश्नच आहे. आशा करूया की महाराष्ट्रात सुद्धा लवकरात लवकर ही सुविधा सुरू हो. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.